नमस्कार, super and attractive rangolis या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गुढीपाडव्याची पाच ते पाच ठिपक्यांची अतिशय सुंदर रांगोळी काढणार आहोत. जर आपल्याला थोडंसं आकार काढायला जड जात असेल तर आज आपण ठिपक्यांचा वापर करून ही रांगोळी काढणार आहोत. तर रांगोळी खूपच सोपी आहे. तर सुरुवातीला आपण रांगोळीला लागणारे ठिपके पाच ते पाच ठिपके काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने सुरुवातीला रांगोळीला लागणारे ठिपके आपण काढून घेतलेले आहेत. आता इकडे हे जे वरती तीन ठिपके आहेत, म्हणजे ही जी एक दोन तीन तीन ठिपके नंबरची जी लाईन आहे त्याच्यावरचे जे मधले तीन ठिपके आहेत त्यांच्यावर आपण रेष काढून घेऊ. आता यानंतर आपल्याला यावर एक कळशाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. तर इकडे असं थोडंसं वाकवून तर इकडे असं वरतून मी थोडासा गोलाकार तयार करून घेतलेला आहे. आता आपण आंब्याची पानं काढून घेऊयात खाली. तर इकडे हा जो मधला ठिपका आहे त्याला जोडून असं आपल्याला हे पान काढायचं आहे. आता जे नंतरचे दोन पानं होते ते मी ह्या ठिपक्यांना जोडून घेतलेत आणि तुम्हाला जर अजून काढायची असतील पानं तर तुम्ही ह्या शेवटच्या ठिपक्यांना या टोकापर्यंत ते पानं अशी जोडून काढू शकतात.
तर आता इकडे आपण हे पाच ते पाच ठिपके काढले होते, ज्यावर गुढीचा वरचा भाग आपण कळश आणि जे पानं आपण आंब्याचे पानं त्यावर लावतो तो भाग आपण काढून घेतला. आता खाली आपण जी साडी त्याला बांधतो तो भाग काढूया. तर त्यासाठी मी इकडे हे जे आपण पाच ते पाच ठिपके काढलेले होते तर त्यामधली जो मधलं आहे म्हणजे जी तीन ठिपक्यांची लाईन आहे, हे असे आपल्याला इथे तीन ठिपके दिसत आहेत, त्यांच्या थोडंसं खाली अंतर सोडून आपल्याला अजून पाच ते पाच ठिपके काढून घ्यायचे आहेत, म्हणजे तिथून सुरुवात करायची आहे. तर आता हे पाच ते पाच ठिपक्यांनंतर तिसऱ्या ठिपक्याच्या बरोबर खाली मी इथून असे हे पाच ते पाच ठिपके परत काढून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला यावर जी साडी लावतो आपण गुढीला तर ती आपण साडी इथे असा त्याचा आकार तयार करू. तर इकडून आपण अशी एक रेष काढू आणि तिला थोडंसं असं वाकवून आपल्याला हे जे खालचे चार ठिपके यांच्यावर काढायची आहे. आता यानंतर परत याच्याच थोडंसं बाजूनी इथून हे जे चार ठिपके यांच्यावर आपण काढून घेऊयात.
आता हे जे सुरुवातीचे दोन लाईन होते एक प्रकारे, तर त्यांचे मी शेवटचे चार ठिपके घेतलेले आहेत आणि त्यांच्यावर काढलं आहे. तर इकडे देखील तुम्ही चार ठिपके घेऊ शकतात. मी फक्त मधले तीन ठिपके घेतले आणि एक थोडासा असा जो आपली साडीला असे जे मिरे असतात त्यांचा जसा आकार असतो मी थोडंसं त्याला असं वाक दिलेला आहे. आता त्याचप्रमाणे मी इकडे देखील काढलं तर हा जो मधले तीन ठिपके होते तो घेतला आणि शेवटचा हा ठिपका सोडून दिला, शेवटचा आणि पहिला. तर इकडे चार ठिपके चार ठिपक्यांवर घेतलं आणि इकडे मधल्या तीन ठिपक्यांवर घेतलंय. आता हे जे शेवटचं आहे इकडे तुम्ही फक्त कोणता पण ठिपका घेतला तरी चालेल किंवा तीन ठिपक्यांवर चार ठिपक्यांवर घेतलं तरी चालेल. ज्या डिझाईन तुम्हाला त्याप्रमाणे तयार करायची त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आता मी हे इकडे थोडंसं बाजूला घेतलं आहे आणि सुरुवातीच्या तीन ठिपक्यांवर घेतलेलं आहे. ठिपके आपण याच्यासाठी काढले तर आपल्याला आकार व्यवस्थित येतो आणि आपलं एकदम थोडंसं ते व्यवस्थित स्ट्रेट आपली रांगोळी येईल. तर इकडे चार, मग नंतर मधले तीन आणि इकडे आता मी वरचे तीन घेतले होते. तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊ शकतात. आणि आता आपण यांच्यावर एक डिझाईन तयार करून घेऊ. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकतात की गुढीपाडव्याची अतिशय सुंदर आपली रांगोळी काढून झालेली आहे. ठिपक्यांवर अतिशय झटकीपट ही रांगोळी काढून तयार होते. रंग भरून खूपच छान दिसेल ही रांगोळी. तुम्ही तुमच्या आवडीचे रंग याच्यामध्ये भरू शकतात.
रांगोळी पाच ते पाच ठिपक्यांची आहे फक्त, म्हणून आपल्याला जास्त ठिपके काढायचं देखील ताण नाही. आणि रांगोळी आपली ठिपके जर काढले, आपण ठिपक्यांचा वापर केला तर रांगोळी देखील आपली व्यवस्थित येते आणि सरळ येते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणींपर्यंत ही रांगोळी शेअर करा. Thank you.